मागतो, तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिले, आम्ही एक काम करणार. ऐकून घ्या, आजचं उद्या होईल, 100% काम होईल. फक्त एक विनंती अशी आहे की आपण ऐकून घ्या ना. आता हे वकील साहेब आहे, मावशी, माझं पूर्ण उद्या मग तुम्ही बोला, मी तुमचं समाधान झालं, मी इथून जाणार नाही. हे वकील साहेब आहे, यांनी उद्या आयुक्ताकडे जावं आणि माहितीच्या अधिकारात विचारावं की ही जबाबदारी कोणाची. ऐकून घ्या मावशी, आम्ही आज शासनाचा निधी आणतोय. हे वकील आहे ना, यांनी जावं आणि जाहीर वकीलमध्ये उद्या असंच आपण उद्या सोमवारी एकत्र येऊ अगोदर पहिले, मग कलेक्टरकडे जाऊ आणि यांनी सांगावं की आम्ही चूक आहे का काय चूक आहे, महापालिका चूक आहे. ही सर्व जबाबदारी महापालिकेची, आम्ही तरी नाकारत नाही.
मामा, मामा, दोनच मिनिट.
वकील ऐकू, वकील माझं पूर्ण ऐकू द्या, आता माझं पूर्ण ऐकून घ्या,
तुम्ही सांगितलं, ऐका ऐका, तुम्ही
थांब ना,
माझं पूर्ण ऐकून घ्या.
जे बोलताय ना मामा,
अरे माझं पूर्ण ऐकून घ्या ना, तुम्ही बोला
नंतर बोल ना.
2 मिनिट मामा, मामा, 2 मिनिट.
ना.
तुम्ही सांगितलं आयुक्ताला कंप्लेंट करा.
थांब ना, 2 मिनिटं थांब ना.
मी दोन वेळेस आयुक्ताला कंप्लेंट केली, ऑनलाईन कंप्लेंट पण आहे.
आता ऐकून घ्या, तुम्ही एवढ्या लोकांसमोर सांगा, ऐकून घ्या.
तुम्ही त्यासमोर.
आता बघा, मी परत सांगतो बरं, माफी मागून बोलतोय, हे आम्ही करणारच आहे, ऐकून घ्या. पण आपण महापालिकेचा हा जो आहे ना, आम्ही हा शासनाचा निधी आणतोय. हा जेवढा निधी आहे ना, आता जे उद्घाटन होतंय ते झाले ना, सर्व शासनाचा निधी. महापालिका शून्य मदत करते आम्हाला, किती शून्य मदत करते. आज असंच आंदोलन तुम्ही महापालिकेसमोर चला, मी तुमच्या बरोबर येतो तिथे करायला. ऐकून घ्या, इथे कोणी बोलत नाही. आता आम्ही रस्ते मंजूर करतोय, तुम्ही आम्हाला विरोध करताय. ऐकून घ्या.
दादा शोकांनी काय केलं 4 वर्ष 5 वर्ष?
अरे काका, ऐकून घ्या ना तुम्ही.
आम्ही एकाचं वकीलपत्र घेऊ नका, सगळ्यांना
अरे हे आम्ही करतोय दादा, तुम्ही ऐकून घ्या फक्त. वकील साहेब, तुम्ही माहिती अधिकार ऐकून घ्या, तुम्ही तक्रार नका देऊ. माहिती अधिकारात ऐकून घ्या, माहिती अधिकारात एक अर्ज द्या किंवा महापालिकेच्या मूलभूत सुविधेने जबाबदारी कोणाची, आम्ही कर कोणाला भरतो, आलं का लक्षात? हे तुम्ही अर्ज घ्या आणि मग लागलं इथे एवढ्या लोकांसमोर सांगू की कोण चुकीचं आणि कोण बरोबर आहे.
मामा, मी अर्ज करतो, सर्व करतो, त्यानंतर उद्घाटन करू आपण.
बस इथेच बसू, बस.
तोपर्यंत करणार नाही.
ठीक आहे,
हा, पण तोपर्यंत हे नाही करायचं का?
ठीक आहे मावशी, आमचं काही नाही.